येस जी नव्हते.
नेता महाराष्ट्रात त्या काळामध्ये नव्हता. पण मी अशोकराव अशी अनेक कुटुंब बघितली की जे म्हणतात की आता मुलांनी आमच्या नको राजकारण, इतकं ते इतकं आता अवघड झालेलं आहे. तर तुमचं
सगळ्यांचं असं म्हटलं तर मग चांगली पिढी किंवा नवीन मुलं, नवीन, आता सगळं असं की जनरेशनल चेंज आहे हा सगळा. राजकीय क्षेत्रात सुद्धा एक फार आमूलाग्र बदल दिसू लागला आहे. नवीन जनरेशन आलेले आहे, त्यांचे विचार वेगळे आहेत, कामाची पद्धती वेगळी आहेत. आपण जर ह्यांना प्रमोट नाही केलं तर कोणाला प्रमोट करायचं उद्या? म्हणजे आपल्याच घरचे असं म्हणत नाही मी, राजकीय क्षेत्रामध्ये जो कोणी निवडून येईल असं की हिला सुद्धा ही परीक्षाच होती ना हिची आयुष्यामध्ये पहिलं इलेक्शन, ती पास झाली म्हणून शी is here, नसती तर मग ना कदाचित नस दुसरं कोणी आलं असतं.
पण श्रीजया, परीक्षा झाल्यानंतर किती किती खात्री होती का नर्वसनेस होता,
नर्वसनेस म्हणू नाही शकत मी, पण एक
धाकधूक?
पॉझिटिव्ह नर्वसनेस, चांगली नर्वसनेस होती की आता परीक्षा संपलेली आहे, आता रिझल्टची वाट जे बघायची आहे, तीन दिवसाची जी वाट होती, वीस तारखेला मतदान केलं त्या दिवशी सुद्धा धाकधूक होती <laughs> आणि मग तेवीस तारखेला रिझल्ट डिक्लेअर होणार होते, पण
हम्म हम्म पण आदल्या दिवशी झोप लागली?
आम्ही रात्रभर गप्पा मारत बसलो.
म्हणजे दोघेही झोपला नाहीत?
असं आहे, तुला सांगतो, अजूनही झोपेमध्ये वाटतं की तिथे मतदान कमी झालं, अजूनही त्याचा जो हँगओव्हर म्हणतो ना, तो प्रत्येक इलेक्शनला एक हँगओव्हर असतो. म्हणजे आता तेवीस तारखेला रिझल्ट लागून गेला, काल शपथविधी झाला मुख्यमंत्र्यांचा, अजूनही डोक्यामध्ये कुठे अरे इकडे मतदान कमी झालं, तिथे माणसं गेली नाहीत, काय प्रॉब्लेम काय झाला, हे अजूनही हँगओव्हर हात हळूहळू कमी होत चालला आहे, पण आहे रोज चालू आहे. आणि मी I am sure की प्रत्येक जी काही लोकं निवडणूक लढवली आहेत ना, प्रत्येका डोक्यामध्ये ते चालूच असणार, कारण तो दोन महिन्याचा कालावधी जो गेला, प्रचंड प्रेशर होतं, एवढी गावं कव्हर करायची आहे, विषय आहेत, अटॅक असा सुरू आहे, अमुक चालू आहे, तमुक चालू आहे, प्रचंड प्रेशर होतं.
नाही, जिंकणाऱ्यांच्या मनामध्ये इतकं असेल तर जे बिचारे हरलेले आहेत त्यांच्या डोक्यामध्ये तर काय चाललं असेल आता?
त्याचं तसंच आहे, सगळ्यांना आहे, सगळ्यांच्या मनावर तीच अवस्था आहे. अजूनही सांगतोय तुम्हाला. तर काही हे हे सगळं जे लाईफ आहे ना, हे सगळं फारच वेगळं विश्व आहे, म्हणजे एवढं सोपं नाही आहे. म्हणजे या इथपर्यंत यायला आता शी is on own. मी त्याला म्हटलं ही तुझं पहिलं इलेक्शन आहे, मी आज सपोर्टिव्ह मूड, म्हणजे मी त्याला म्हटलं तू प्रचार कर, मी बॅक मॅनेजमेंट माझ्याकडे दे, म्हटलं मॅनेजमेंट बघतो निवडणुकीची पूर्णपणे, गाड्या गोड्या यंत्रणा माणसं प्रचार, तू फक्त जाऊन तुझा तू काम कर. तर तिला आज प्रेशर, मॅनेजमेंटचं प्रेशर अंगावर काहीच नव्हतं. इलेक्शन दोन भाग पकडतो मी, एक प्रचाराचा भाग आहे, पॉलिटिकल भाग ज्याला म्हणू, आणि दुसरा मॅनेजमेंटचा आहे. तर तिला म्हटलं तू ह्या इलेक्शनला तुला मॅनेजमेंट चिंता करायची गरज नाही, पण पुढच्या इलेक्शनला तुम्ही सांभाळायला लक्षात ठेव म्हटलं. पुढच्या वेळेस मी कदाचित एवढा सक्रिय असेल नसेल सांगता येत नाही म्हटलं, पण पुढची इलेक्शन.
असणार असणार. <chuckles>